आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या 99व्या जयंती दिनानिमित्ताने आज सकाळी येथील शिवसेना उद्धव ठाकरे गटातर्फे प्रतिमा पूजन करून अभिवादन करण्यात आले. येथील बसस्थानकाजवळ भव्य फालक लावून त्या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची प्रतिमा ठेवण्यात आली. सकाळी प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी अमर रहे, अमर रहे, बाळासाहेब ठाकरे अमर रहे अशा गगनभेदी घोषणा देण्यात आल्या. या प्रसंगी शिवसेना जिल्हा संघटक लालचंद सोनवणे, उपजिल्हा प्रमुख गजेंद्र चव्हाण, शहर प्रमुख रवींद्र सोनवणे, शहर संघटक शरद शेवाळे, राजनसिंग चौधरी, माजी तालुका प्रमुख अरविंद सोनवणे, अनिल सोनवणे, मुन्ना सोनवणे, पप्पू शेवाळे, चेतन पाटील, विक्रांत पाटील, लखन सोनवणे, पंकज ठाकूर, सुनील गायकवाड, संदीप सोनवणे, मोहसिन शहा, मंगलसिंग जोहीर, नंदू सोनवणे, सुरेश पगार, रवी जाधव, सुमित वाघ, सुनील गायके आदींसह शिवसेनासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.